परभणी येथे घडलेल्या संविधानाच्या विटंबनेच्या निषेधार्थ नाशिकच्या नांदगावमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी नांदगाव शहरातून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शहरातील महामानवांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत शहरातील विविध मार्गाने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. संविधानाचा सन्मान हाच देशाचा अभिमान, एकमतेची शान, भारतीय संविधान असे आशयाचे फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या मोर्चाची सांगता संविधान चौकात विविध संघटनेच्या नेत्यांच्या भाषणांनी करत संविधान वाचन करून पोलीस प्रशासन व तहसील प्रशासन यांना विविध मागण्यांचे निवेदन करण्यात आले. यावेळी बौद्ध समाजाचे हजारो कार्यकर्ते, महिला वर्ग यांच्यासह विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी या मोर्चामध्ये रस्त्यावरती उतरल्याचे पाहायला मिळाले. Maharashtra 24 news channel, Nandgaon.